मित्रांनो, दोन जून पासून अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये संयुक्तरित्या टी ट्वेंटी विश्वकप खेळला जाणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ विश्वकप जिंकण्यासाठी मैदानात उतरणार आहे. याच विश्वकप मध्ये भारताचा हिटमॅन म्हणजेच रोहित शर्मा एक मोठा विश्वविक्रम प्रस्थापित करणार आहे. कोणता आहे रेकॉर्ड, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रोहित शर्माने आतापर्यंत आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पाचशे सत्त्याण्णव षटकार ठोकले आहे. आणखी तीन षटकार मारताच तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक सहाशे षटकार मारणारा जगातील पहिला फलंदाज ठरेल. रोहितने आतापर्यंत सर्व प्रकारच्या क्रिकेटमध्ये चारशे अठ्ठ्याण्णव डावामध्ये पाचशे सत्त्याण्णव षटकार मारले आहे. रोहित नंतर या यादीमध्ये वेस्ट इंडिजच्या क्रिस गेलचा नंबर लागतो. त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पाचशे त्रेपन्न षटकार मारले आहेत.